नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 11 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजलेले आहे 9 आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर 10 ते 11 लाईनी ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि 3 लाईनी पिकअपच्या आहे. मित्रांनो, आवक कमी आहे. ट्रॅक्टर असे पूर्व पश्चिम लागले गेलेले आहेत, त्याच्यामुळे आवक जास्त वाटते, पण मग आवक कमी आहे मार्केटला लाल कांद्याची. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे. पहिलीच लाईन आहे, पहिला ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला हो कांदा?
1690.
1690. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगाव. 1690 गेलेला आहे. काय भाव गेला हो? 1212. खादे 1212 गेलेले. काय भाव गेली गोल्टी?
1600.
1600. बर. लाल गोल्टी काय भाव गेली हो गोल्टी? 1515. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा कांदा हा?
हा का 2241.
2241. कुठले? सावरगावचा कांदा आहे. 2241. कोणतं बियाणं आहे दादा?
बियाणं घरगुती.
घरगुती. हो गेलो गोल्टी किती? 1600 रुपये गेलेली. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
2300.
2300 गेलेला आहे. कुठला आहे माल?
रांजणगाव.
रांजणगाव. कोणतं बियाणं?
गावरानी.
गावरानी. 2300 रुपये. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेला दादा? 2425. कुठला आहे माल? नंदुरबार. कोणतं बियाणं रे? घरचं. 2425 ना? लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, होलसेल आहे थोडा. काय भाव गेलो?
2411.
2411. कुठला माल आहे?
नंदुरबार.
नंदुरबार. कोणतं बियाणं?
गावठी.
गावठी. 2411. गोल्टी काय भाव गेली दादा गोल्टी?
1800.
1800. कुठली गोल्टी?
खेलदरी.
खेलदरीची. बरं, 1800 गेलेली आहे, बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव गेलाय दादा?
2200 रुपये.
2200. कुठला आहे कांदा? भैयाने. बरं. हा लाल कांदा काय भाव जायला का? 2302. कुठले आपण? दोडांब्याचे. 2302. लाल कांदा आहे, कोरडा माल आहे. काय भाव गेला हो? 2400. बरं, 2400 गेलेला आहे. बघू पुढं. काय भाव गेला बाबा? 2551. कुठले? वडाळी. काय भाव गेली गोल्टी? 1575. लाल कांदा आहे. किती गेला?
2390.
2390. कुठले? चिंचोले. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. बर. काय भाव गेलं?
गेले ना 2550.
2550 गेले का? बरं, कोणत्या बियाण्याचा माल?
हे घरचंच बियाणं आहे.
घरचा ना? बरं, 2550. उलटी काय भाव गेली?
1580.
1580. लाल कांदा आहे. काय गेलो?
2332.
2332. बर, लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो?
2500 रुपये.
2500. कुठला आहे मला? उर्दूलचा. कोणता बियाणं आहे? घरगुती काय?
त्यांची गावावर शूटिंग ते फौजी बरं मिलिटरी.
घेतो घेतो. बरं बरं, चांगलं काय आहे.
आमचं काय नाही.
काय भाव गेला?
2311.
2311. बरं, कुठला आहे माल? उर्दूलचाच का? बरं, काय आहे? 2288. बरं, 2288 झालंय. लाल कांदा आहे. काय भाव गेला रे दादा? काय गेला? 2215. लाल कांदा आहे. काय भाव गेला बाबा?
2403 रुपये.
2403.
गावाचं नाव विचारा.
2403 रुपये गेले. कुठले? पालखेड.
नाव काय?
बर, कांदा आहे, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेला दादा?
2411.
2411. कुठला माल आहे? उर्दूळ. कोणतं बियाणं? येलोराचा का? बरं, 2411. किती माल शिल्लक आहे अजून?
अजून दोन गाड्या भेटल्या.
दोन गाड्या का? बरं, काय भाव गेला दादा? 2300. बर, काय भाव गेलो? 2400. कुठले आपण? उर्दू. कोणतं बियाणं हे? कोणतं बियाणं आहे?
बियाणं काय घरचं?
घरचं. 2400 रुपये. काय भाव गेला दादा?
2400.
2400. कुठले आपण? खडक जाम. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं आहे बाबा? घरचं आहे. गोल्टी काय भाव गेली?
1400.
1400. बरं, कांदा 2400 आणि गोल्टी 1400. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
2600.
2600. बर, काय गेला आपला?
2556.
किती?
2556.
2556. बरं, कुठले? बुत्यानाचा माल आहे. 2556. हा काय गेला हो? 2425. कुठले आपण? सावरगाव. कोणतं बियाणं? घरगुती का? बरं, ड्राय माल आहे. 2425 गेलेला आहे. काय भाव गेले हो?
2302.
2302. लाल कांदा आहे. काय भाव गेला भाऊ? 23.5. बरं, 2350 गेलाय आज. गोल्टी काय भाव गेले हो गोल्टी? 1610. बरं, आपला काय भाव गेला कांदा? 2462. बर, 2462. काजी सांगवीचा कांदा आहे, 2462 रुपये. भाव गेला दादा?
2425 रुपये.
2425. कुठला कांदा?
उर्दू.
उर्दू.
सुपर गोल्टी काय भाव गेली हुई?
1890.
1890. कुठली गोल्टी?
वडाळी.
वडाळी बोल. 1890. कोणत्या बियाण्याची होई?
घरचंच बियाणं.
घरचं बियाणं आहे. 1890. एक सारखी गोल्टी आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. 60-65 साईज आहे पूर्ण गाडीत. काय भाव गेला हो?
2825.
2825. कुठला आहे माल? आडगाव. 2825. कोणता बियाणं हो?
घरचंच.
घरचं. काय भाव गेला हो? काय भाव गेला?
2629 गेलेला.
2629. कुठला आहे माल?
तळेगावचा रे.
तळेगाव. कोणतं बियाणं?
हे डबल पत्ती नारळ.
नारळी. बर. काय भाव गेला वा? 2651. बर. सुपर क्वालिटी. कोणतं बियाणं आहे होय?
जाय ना.
चायना. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी.
कातरणीचा ब्रँड माणूस यार कडा रे, टॉपचा माणूस आहे कातरणीमध्ये.
हा ना. <laughs> काय भाव गेले?
2815.
2815. बरं, भाव पण टॉपचाच घातला त्यांनी.
कातरणी कर.
हा ना. कोणतं बियाणं हो?
कांदे पण छानच आहे ना.
हा, कांदे पण छान आहे.
कांदे पण छानच आहे.
कांदे पण छान आहे. कोणत्या बियाण्याचे?
घरगुतीच.
घरगुती का?
बियाणं नाही बदलायचं.
नाही ना. <laughs>
तुझे काय?
काय भाव गेले हो? 2500. बरं, कुठले? आडगाव रेपाळ. हा काय भाव गेला बाबा? 2550. कुठले आपण? वडाळी भोई. कोणते बियाणे? घरचं. 2550. काय भाव गेले हो हे?
2450.
2450. कुठले?
20 आपण.
विसापूरचे कांदे 2450 गेलेले. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे. काय भाव गेले दादा?
2661.
2661. कुठले?
कातरणी.
कातरणी. कातरणीचा माल आहे, 2661. कोणतं बियाणं?
डबल पत्ती चायना.
चायना डबल पत्ती. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
2300.
2300. बर. काय भाव गेले काका?
27.
2700. बर. काय भाव गेले हो हे? 24.5. कुठला आहे माल? भोपाने. कोणता बियाणं? घरगुती. बर.
काय केलं? 23.5.
किती?
23.5.
2350 गेलेले. कुठले? उर्दूळचे.
काय किती फरक पडला?
लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, सुपर रेट. काय भाव गेले हो?
2490.
2490. बर. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो हे?
2451.
2451. बघू शकता पावती. 2451 rupees per quintal.
चॅनलचं नाव काय?
Sheti Katta. कुठले आपण?
मालेगाव तालुका.
मालेगाव. कोणतं बियाणं आहे?
हे घरगुती.
घरगुती. 2451. बर. Sheti Katta चॅनल सबस्क्राईब करा चॅनलला. गेले हो?
आज गेले ना 2500.
2580 गेले का?
हा.
बरं, पावती बघू शकता. कातरणीचा माल आहे. मार्केट सुधारलं.
हा, मग थोडं सुधारलं ना.
बर, मालही चांगला आहे तसा. 2580. काय भाव गेला हो कांदा? किती?
2430.
2430. बरं, गोल्टी काय गेली हुई?
हा, एक टनला निघायला पाहिजे होतं.
का हो? काय भाव गेली गोल्टी?
1052.
1052. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे. काय भाव गेला?
2751.
2751. कुठला आहे माल?
कातरी.
कातरणी. कोणतं बियाणं?
हे डबल पत्ती चायना.
चायना डबल पत्ती. 2751.
पाहुणे कमी झाले आज.
बर, किती माल शिल्लक आहे हो?
हा.
किती शिल्लक आहे अजून?
अजून 10 गाडी.
10 गाड्या. बर, काय भाव गेले?
2699.
2699. 2699. रायपूर. कुठला आहे कांदा हा? रायपूरचा ना?
रायपूर, चायना.
कोणतं बियाणं? चायना ना? बरं, 2699. किती शिल्लक आहे आपल्याकडं?
अजून दोन तीन गाड्या आहे.
दोन तीन गाड्या. बरं. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे. कुठले हो? कातरवाडी. काय भाव गेले? 2699. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं? चायना. 2699 गेले आपले. किती? 2251. बरं, कुठले? कानवंडाळी. बरं. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, होलसर माल आहे थोडा. काय भाव गेला हो दादा?
2850.
2850. बरं, 2850. एक सारखा माल आहे. कोणत्या बियाणाचा आहे?
नारळी.
नारळी. कुठले? तळेगाव. 2850. हो गेलो.
25.
2425. बर, हा काय भाव गेला?
2475.
2475.
2475.
2675. कुठले?
कातरणी.
कातरणीचे का? कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. 2675. किती शिल्लक आहे हो अजून?
अजून आता जवळपास दोन एक गाड्या भरतील.
दोन्ही गाड्या. बर. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. 55-60 साईज आहे पूर्ण गाडीत. किती? 2899. 2900 गेलेले. मुरमीचे. कोणतं बियाणं आहे बाबा?
नारळी.
नारळी का? बर, 2900. किती शिल्लक आहे अजून?
आता संपला शेवट झाला.
संपला?
मग एवढं चाललं.
एवढेच आणली का? बर, संपल्यावर भाव वाढले बा. <laughs> काय गेले हो दादा?
2852.
2852. कुठले?
कातर नाही.
कातरणी. कोणतं बियाणं?
नारळी.
नारळी. बर, 2852. बरं, किती शिल्लक आहे अजून?
आता अहो एक बिघा आहे. अहो तीन एक टॉरला भरतील गाड्या.
काढायचे आहे का अजून? बर बर.
काढायचं बाकी.
गेलं दादा आपलं?
2451.
2451. कुठले? विसापूर. बर, पावती बघू शकता. 2453 rupees.